देशाचे जवान सुप्रीम कोर्टात सरकारविरोधात केस लढतायत का तर सांगतो. C R P F, B S F, C I S F आणि S S B हे देशाचे जवान आहेत. ते नक्षलवादी, दहशतवादी आणि सीमारेषेवर जीव धोक्यात घालून देशाचं रक्षण करतात. पण हेच जवान आणि अधिकारी आज सरकारविरोधात सुप्रीम कोर्टात केस लढतायत. याचं कारण आहे, C A P F अधिकाऱ्यांना प्रमोशन मिळायला तब्बल बारा ते पंधरा वर्ष लागतात, कारण वरिष्ठ पदांवर बहुतेक I P S अधिकाऱ्यांची नेमणूक केली जाते. हे C A P F अधिकारी थेट भरती होतात, पण त्यांना वेळेवर प्रमोशन, वेतनवाढ आणि योग्य दर्जा दिला जात नाही. सुप्रीम कोर्टानं C A P F अधिकाऱ्यांच्या बाजूनं निर्णय दिला आणि केंद्र सरकारला सांगितलं की दोन वर्षाकरता I P S अधिकाऱ्यांना C A P F मधील नेमणुका थांबवा आणि C A P F अधिकाऱ्यांना वेळेवर प्रमोशन द्या. पण सरकारनं तो निर्णय मान्य न करता सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल केली. अकरा लाखांहून अधिक जवान आणि त्यांचे कुटुंबीय या निर्णयाकडे आशेनं पाहत आहेत. त्यामुळे आपल्या जवानांसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर.